नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तर सध्या महाराष्ट्रामध्ये एक चर्चेला उधाण आलेलं आहे. ओबीसी नेते लक्ष्मणराव हाके आणि अजित पवार गट, राष्ट्रवादी गटाचे Amol mitkari यांच्यामध्ये प्रचंड वाद सुरू झालेला आहे. म्हणजे तू तू मी मी सुरू झालेला आहे. आणि त्या वादाचं कारण असं ठरलेलं आहे की लक्ष्मणराव हाके यांनी बोलताना आरोप केले की सामाजिक न्याय विभागाचा निधी हे अजित पवार यांनी इतरत्र वळवला आणि जे काही ऐन निवडणुकीच्या तोंडावर अनेक महामंडळ ओबीसी प्रवर्गासाठी त्यांनी डिक्लेअर केली होती, जाहीर केली होती, त्यांच्यासाठी अर्थसंकल्पामध्ये भरीव तरतुदी केल्या गेल्या नाही, त्यांना पैसे दिलेले नाही, पुरेसे निधी दिला नाही आणि त्यामुळं जाणीवपूर्वक हा निधी देण्यात आलेला नाही. आणि अजित पवार हे महाजातीवादी आहेत. म्हणजे आपण जातीवादी हा शब्द ऐकत होतो, पण महाजातीवादी हा शब्द हाके यांनी वापरला आणि ह्या वादाला तोंड फुटला. आणि त्याच्यानंतर Amol mitkari असतील, सूरज चव्हाण असतील, राष्ट्रवादीचे प्रवक्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना हाके यांची लायकी काढली आणि हा वाद रंगत गेला. पण हे जे काही वाद रंगत गेला, असा हा वाद जर हातगाईला आला असला तर ह्या वादामागाची खरी पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. हाच ह्या व्हिडिओचा विषय आहे. खरंच हा वाद ह्या दोन व्यक्तीमध्ये वैयक्तिक स्वरूपाचा आहे का, का खरंच लक्ष्मणराव हाके यांना ओबीसी प्रवर्गाच्या महामंडळाने निधी दिला नाही म्हणून किंवा सामाजिक न्याय विभागाने इतर वळवला म्हणून हेच खरं त्यांचं दुःख आहे का, का हा त्यांचं काही बोलण्याचा हेतू आहे का? आणि लक्ष्मणराव हाके यांना हे जे काही त्यांची मागणी आहे एखाद्या सौम्य शब्दामध्ये एखाद्या व्यासपीठावरनं किंवा एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातूनही बोलता आली असती, पण त्यांनी खालच्या दर्जाचे शब्द वापरून हे का व्यक्त झालेले आहेत? तर खालच्या दर्जाचे शब्द वापरणं, आपल्या चर्चेचा स्तर खाली घसरवणं हे सध्या आपल्या म्हणजे प्रसिद्धीसाठी अनेक लोक अंगीकारतात. तसा हा प्रकार असू शकतो, कारण एखाद्याला तुम्ही आक्रमकपणे बोललात आणि थोडं वेगळ्या शब्दात जर बोललात तर तुमच्याकडे लक्ष दिलं जातं. म्हणजे एखादं जर तुम्ही चांगलं बोलत असाल आणि एखादं जोरात चित्कारला तर त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. तशा पद्धतीचं खालची स्तर घसरणं हे सातत्यानं राजकारणामध्ये आता घडत आहे. तर ह्या दोन व्यक्तीमध्ये वैयक्तिक स्वरूपाचा वाद असण्याचं कारण नाही, पण तो आता व्यक्ती स्वरूपाचा झाला आहे का काय असं रंग देण्यात आलेला आहे. परंतु हे जे काही वाद रंगला आहे त्याचे काही कारणमीमांसा आहेत किंवा त्याचे काही पैलू आहेत, त्याचे काही कागोरे आहेत, ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर अजित पवार हे जी काही नेते आहेत त्यांनी मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण असेल याच्या बाबतीत सातत्यानं सावध भूमिका घेतलेली आहे. आणि जेव्हा छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला पुन्हा एकदा, त्या टायमाला मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा अजित पवार यांच्यावर आरोप केले होते की मराठ्याच्या आरक्षणाविरोध करणारा मराठा द्रोही असा छगन भुजबळ यांचा अजित पवार यांनी मंत्रिमंडळात समावेश करून त्यांनी मराठ्यांचा अवमान केलेला आहे आणि मराठा द्रोहींना पोसण्याचं काम अजित पवार करत आहेत, असे असं त्यांचं विधान होतं.
म्हणजे अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळ देऊन त्यांनी एक मराठ्यांचा रोष पत्करला आहे. आणि का तर सातत्याने छगन भुजबळ हे मराठा आरक्षणाला विरोध करतात, का कुणबीतून मराठा आरक्षण देता येणार नाही अशी त्यांची स्पष्ट भूमिका असते. आणि अजित पवारांची भूमिका तशीच आहे की ओबीसीला आरक्षणाचा धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावं, अशा पद्धतीची भूमिका सातत्याने घेतात. अजितदादा पवार हे सातत्यानं मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण या बाबतीत ते सावधच बोलत असतात. तरी सुद्धा लक्ष्मणराव हाके यांनी म्हणजे छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळ समावेश केल्यानंतर ओबीसीला एक चांगला जी चेहरा आहे म्हणजे धनंजय मुंडे यांना अपरिहार्य कारणास्तव म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांना जी काही तीव्र त्यांची राजीनाम्याची मागणी झाली आणि त्या मागणीतून त्यांनी राजीनामा दिला आणि ते पद रिकामं झालं, म्हणजे एक ओबीसी नेता हटवला गेला अशा प्रकारची एक भावना याच्यामध्ये ओबीसी प्रवर्गात होती आणि ती जागा भरून काढण्यासाठी छगन भुजबळ यांना संधी दिलेली आहे अशा प्रकारची चर्चा होती. म्हणजे अजित पवारांनी एक प्रमाणे ओबीसीचं जे काही न्याय देण्याचं किंवा ओबीसीला एक संधी देण्याचं प्रयत्न केलेला होता. आणि वास्तविक पाहता मनोजदादा जरांगे पाटील मराठा आंदोलक यांचाही त्यांनी रोष घेतलेला होता. म्हणजे त्यांचा रोष घेऊनही तरीही लक्ष्मणराव हाके ओबीसी नेते अजित पवार अशा खालच्या स्तरावर टीका कुणा पाकड का करत आहेत? तर आता हे जर घेतलं तर याचे अनेक प्रकारचे कारण आहेत. तर आपण सुरुवातीला हे लक्षात घेऊ की जे काही Deepkkedar आहेत तर त्यांनी असे आरोप केलेत की जे काही वैष्णवी हगवणेचं जे काही हत्या किंवा आत्महत्येची प्रकरण होता तो मीडियामध्ये गाजत होता आणि हगवणे कुटुंबे हे अजितदादा पवार यांच्या संपर्कात आहेत, म्हणजे जवळचे होते आणि ते सारा वाद मिटवण्यासाठी रुपाली चाकणकर यांचा राजीनाम्याची मागणीची तीव्रता होती. ही मागणी थोडीशी सौम्य होण्यासाठी किंवा ती मागणी विसरून जाण्यासाठी कुठला तरी मीडियाला कुठला तरी ट्रेंड चालावा, म्हणजे मीडियाचं लक्ष तिकडे खेचावं म्हणून हा वाद तयार केला गेला आहे असं Deepkkedar यांचं म्हणणं आहे. आपण Deepkkedar काय म्हणले त्यांचा व्हिडिओ ऐकूया.
लक्ष्मण हाके आणि Amol mitkari या दोघांचं भांडण एक सुनियोजित कट आहे. अजित पवार यांना धरून जे काही सुरू आहे ते केवळ वैष्णवीच्या हत्याकांडाच्या मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी, मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हा खेळ सुरू आहे. दोघंही एकाच माळीचे मणी आहेत. वैष्णवीच्या प्रकरणात अजितदादा पवार यांचा जो पक्ष आहे तो बॅकफुटला चालला होता. महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा घ्यावाच लागत होता, परंतु त्याआधी मीडियामध्ये जाणीवपूर्वक या 2-3 मंडळींनी जो गोंधळ घालायला सुरुवात केलाय त्याच्या पाठीमागं वैष्णवीचा मुद्दा डायव्हर्ट करणं हे असणारं राजकारण आहे. आणि दुर्दैवाने अशा दोन्ही बाजूच्या सुपारीबाजांना वैष्णवीच्या प्रकरणावर आजपर्यंत त्यांनी एक शब्द काढला नाही, त्याचा निषेध सुद्धा नोंदवला नाही. या दोघांनीही या कुटुंबाला भेट सुद्धा दिली नाही. एक जण पक्ष वाचवण्यासाठी आणि एक जण सुपारीच्या बळावरती वैष्णवीचा मुद्दा डायव्हर्ट करतायत, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. त्याच्यामुळे हे एकामेकांना शिव्या देत राहतील. मी जनतेला आव्हान करतो की आपण वैष्णवीबद्दल बोलायचं आणि वैष्णवीवरचा फोकस डायव्हर्ट होऊ द्यायचा नाही.
तर Deepkkedar यांचं जे म्हणणं आहे की वैष्णवी हगवणे ह्या जी काही म्हणजे आत्महत्या किंवा हत्या या प्रकरणावर लक्ष विचलित करण्यासाठी हे ड्रामा सुरू केलेला आहे, तर त्यांच्यासुद्धा बोलण्यामध्ये तथ्य नाही असं आपण म्हणू शकत नाही. आणि रुपाली चाकणकर यांचा राजीनामा मागण्याची तीव्रता वाढलेली होती किंवा राजीनामा द्यावाच लागला असता, तर त्याच्यातून लक्ष विचलित करण्यासाठी हा एक केलेला खेळ आहे. आणि हे जे काही भांडणं आहे ते तू तू मी मी फार पराकोटीला गेलेले आहेत, फार रंगलेले आहे आणि भांडणं रंगले की TRP मिळतो आणि सोशल मीडियावर असेल किंवा मीडियावर तेच चालत राहतं. पण छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात समावेश केल्यानंतरच हाके आक्रमक झालेले आहेत. तर त्याचे दोन कारण असू शकतात. एक तर छगन भुजबळ हे एकमेव ओबीसीचे नेते नाही, तुम्ही त्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करून तुम्ही संपूर्ण ओबीसी तुमच्यासोबत आहेत असं गृहीत धरू शकत नाही, कारण तुम्ही ओबीसीचं लालून चांगून करून तुम्ही हे भुजबळांना मंत्रिपद देऊन हे ओबीसींना तुम्ही बासू शकत नाही. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा स्टेटमेंट केलेलं होतं की तुम्ही छगन भुजबळ यांना म्हणजे मराठाद्रोही माणसाला तुम्ही मंत्रिमंडळात समावेश करून तुम्ही एक प्रकारे मराठा आरक्षण चळवळीचा अपमान करत आहात आणि कायम तुम्ही जे जातीवादी माणूस आहे छगन भुजबळ याला पोषण्याचं काम तुम्ही करत आहात, अशा पद्धतीचा आरोप मनोजदादा जरांगे पाटील यांनी केला होता. म्हणजे जेव्हा अजित पवार हे मराठा समाजातून सुद्धा ह्याचा सुद्धा त्यांना फटका बसू शकत होता आणि ओबीसीचा त्याचा काही फायदा होऊ शकत होता अजित पवार गटांना की छगन भुजबळाचा समावेश झालेला आहे. हे आपण धनंजय मुंडे यांना जरी बाजूला काढला असेल तर आपण छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात समावेश केलेला आहे, याचा काय फायदा ओबीसी गटाचा अजित पवार गटाला होऊ शकत होता. तर हे जे काही बेनिफिट आहे हे अजित पवाराच्या पथ्यावर पडू नये म्हणून महायुतीतील काही संघर्ष ह्याच्यामध्ये आहे का, किंवा महायुतीतले जे काही नेते आहेत ते नेते हाकेंना बळ देत आहेत का, हे सुद्धा म्हणजे हा सुद्धा चर्चेचा विषय आहे आणि हा पण संशय आहे आणि हे खरं आहे. म्हणजे अशी पण शक्यता असू शकते. महायुतीमध्ये संघर्ष आहे हे तर सारा महाराष्ट्रच पाहतो आहे. म्हणजे लक्ष्मण हाकेंना हे पण सांगायचं आहे का छगन भुजबळ म्हणजे ओबीसीचे नेते नाही आणि तुम्ही त्यांना मंत्रिमंडळ समावेश केला त्याचा अर्थ तुम्ही सर्व ओबीसी तुम्ही गृहीत धरून तुमच्यासोबत आहे असं गृहीत धरू शकत नाही आणि त्यांचं बी काही पदरात पाडून घेण्याचं काही दुःख आहे का, अशा पद्धत सुद्धा काही लोक चर्चा करतायत. ह्या चर्चा होत राहणार आहे. पण ही जी काही भांडणं रंगलेली, वाद रंगलेला आहे तू तू मी मी, याचा शेवट कुठं होणार आहे? हे फार गोष्टी फार तणावपूर्ण चाललेलं आहे आणि वैयक्तिक स्वरूपाची भांडणं होत आहेत की काय अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर हे काही होणार नाही, वैयक्तिक स्वरूपाचे कुठं भांडणं होणार नाही, कारण जे काय आहे याच्यामध्ये राजकारणच आहे. म्हणजे याच्यामध्ये महायुतीमध्ये जे अंतर्गत संघर्ष आहे त्याची सुद्धा पाळंमुळे याच्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर छगन भुजबळ यांना ओबीसी मंत्रिपद दिलं आहे, याचं सुद्धा ओबीसीमध्ये एका गटाला दुःख आहे आणि आपण मराठा समाजामध्ये आपण एक मराठा द्रोही आहोत अशी प्रतिमा छगन भुजबळ मंत्री केल्यामुळे आपली होती का, याची भीती अजित पवाराला होती. त्यामुळे लक्ष्मणराव हाके यांनी जर अजित पवार गटाला टोकाचे खालचे थराचे जर काही आरोप केले तर अर्थातच त्याचं अप्रत्यक्षरित्या अजित पवाराला मराठा समाजाची काही सहानुभूती मिळते का, अशा पद्धतीचे काही डाव याच्यामध्ये खेळले जाणार आहेत. हे डाव प्रतिडाव आहेत आणि हे राजकारण खेळत राहणार आहेत. आपल्याला वाटतो ते वाद आहे, पण तो नक्कीच वाद नाही, तो एक ड्रामा आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.